नमस्कार, मी सोनाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण एकदम मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार बेकरीसारखा ढोकळा घरी बनवणार आहोत. ते ही एकदम नवीन पद्धतीने आणि यामध्ये इनो, रवा किंवा बेकिंग पावडरचा यूज न करता हा ढोकळा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ते ही एकदम नवीन पद्धतीने आणि यामध्ये मी एक नवीन ट्रिक्स वापरणार आहे आणि तुम्हाला काही नवीन टिप्स पण सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे एक वाटी बेसन चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्या वाटीचा तिसरा भाग पाणी घेऊ, म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी. आता यामध्येच एक छोटा चमचा लिंबू सत्व टाकू, त्यानंतर एक छोटा चमचा साखर आणि चवीपुरते मीठ टाकू आणि एक चुटकीभर पिवळा फूड कलर टाकू आणि हे सर्व मिक्स करून घेऊ. आता बऱ्याचदा या ठिकाणी हळद टाकली जाते, पण हळद जर कधी जास्त पडली तर त्या ढोकळ्याला लालसर कलर येतो आणि तो खायला पण कडसर लागतो. आता हे पाणी थोडं थोडंसं बेसनमध्ये घालून त्याला एकसारखे फेटून घेऊ. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे नेहमी ढोकळा बनवताना पीठ हे चाळूनच घ्यायचं, त्यामुळे ढोकळा चांगला जाळीदार बनतो. आणि हे बॅटर फेटताना एकाच दिशेने फेटायचं, म्हणजे क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज. ज्याप्रमाणे आपण केकचं बॅटर फेटतो त्याप्रमाणे ढोकळ्याचंही बॅटर एकाच दिशेने फेटलं तर तो चांगला फुगतो. आता आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार आहे. याला पंधरा ते वीस मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत मी एका भांड्याला तेल लावून घेत आहे. मी इथे केक टीन वापरत आहे. तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा किंवा दुसरे एखादे पातेले वापरले तरी चालेल. त्यानंतर मी इथे एक नवीन ट्रिक दाखवणार आहे, ती म्हणजे एका बाउलमध्ये मी एक चमचा, एक छोटा चमचा, ज्या चमच्याने आपण लिंबू सत्व आणि साखर मोजले आहे त्या चमच्यानेच खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा आणि तीन चमचे तेल टाकू आणि एक चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता ह्या मिश्रणमुळे आपल्या ढोकळ्याला एकसारखी जाळी येते आणि तो स्पंजसारखा मऊ बनतो. आता वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपलं बॅटर पण चांगल्या प्रकारे मुरलंय. आता याला एकदा परत फेटून घेऊ आणि जे आपण तेल आणि खायचा सोडा याचं मिश्रण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकू आणि याला एकदम फास्ट फेटन फेटून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस करताना खूप फास्ट करायची आहे. आता हे मिश्रण टाकल्यानंतर आपलं पीठ किती चांगल्या प्रकारे फुगले. आता ज्या भांड्याला आपण तेल लावलेलं आहे त्यामध्ये हे ट्रान्सफर करू आणि याला टॅप करायचं आहे, म्हणजे यामध्ये यामधली सगळी हवा काढून टाकायची आहे.
आता यानंतर मी एका कढईमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे आणि हे भांडं त्यामध्ये ठेवून वरतून त्याला झाकण ठेवून मोठ्या फ्लेमवरती हे वीस ते पंचवीस मिनिटे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. ढोकळा तयार होतोय तोपर्यंत तडक्यासाठी मी इथे बारीक ठेचलेला लसूण, चिरलेली हिरवी मिरची, का दहा ते बारा कढीपत्ता, किसलेलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, मोहरी आणि जिरे. त्यानंतर एका बाउलमध्ये एक छोटा अर्धा चमचा लिंबू पावडर आणि एक छोटा चमचा साखर आणि थोडंसं पाणी टाकून हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे पाणी आपल्याला तडक्यामध्ये टाकायचं आहे. आता वीस मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहू तर आपला ढोकळा चांगल्या प्रकारे फुगलेला आहे. एक चाकूच्या साहाय्याने आपण याला चेक करून घेऊ. जर चाकूला काही चिटकले नाही तर आपला ढोकळा एकदम तयार आहे. याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवू आणि ढोकळा थंड झाल्यावर याला चाकूच्या साहाय्याने सगळ्या कडा काढून घेऊ. जर तुम्ही माझ्या या पद्धतीने ढोकळा बनवून बघितला तर तो एकदम बेकरीसारखा मऊ लुसलुशीत बनतो. आता मी इथे चाकूने हे पीसेस कट करणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉन पण क्लिक करा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण याच्यावरतून तडका बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकू. तेल गरम झाल्यावर यामध्ये मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली की मग जिरे टाकू आणि जिरे चांगले फुलले की यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण टाकून याला तेलामध्ये फ्राय करू आणि गॅस बंद करू. मग गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपण जे लिंबू सत्व आणि साखरेचं पाणी केलेलं आहे ते पाणी टाकू. या ठिकाणी आपला तडका तयार आहे. हा तडका आपण ढोकळ्यावरती सोडू आणि वरतून थोडंसं खिसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालू.
आता या ठिकाणी आपला ढोकळा खाण्यासाठी एकदम तयार आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये कुठल्याच प्रकारचं बेकिंग पावडर किंवा इनो टाकलेलं नाहीये, तरी पण आपला ढोकळा किती सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत आणि एकदम जाळीदार बनलेला आहे. तर एकदम बेकरीसारखा स्पॉन्जी जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे आणि या ठिकाणी याला कलर पण किती छान आलेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.